चला नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मेथीची भाजी बनवते, खूपच मस्तपैकी. बघा मी हमेशा करते, आज म्हणलं तुम्हाला पण दाखवावं. आणि त्याच्यासाठी कांद्याची पात पण घ्यायला जरुरी आहे, म्हणजे 3 हिस्सा मेथी तर 1 हिस्सा कांद्याची. आणि त्याच्यासाठी लसूण भरपूर घ्यायचा आहे. आणि मी आता त्याच्यात एक वस्तू टाकणार आहे, त्याच्याने भाजी खूपच मस्तपैकी होते. ते आता व्हिडिओ बघत राहा. पहिले तर आपल्याला टाकायचं आहे जिरं, नंतर मिरची, लसूण, आलं बारीक बारीक कापून. आता छान लाल करून घ्यायचं आहे अद्रक लसूण मिरचीला. लालसर झालेलं आहे. आता टाकायचा आहे कांदा आपल्याला. ह्या भाजीमध्ये कांद्याची भाजी टाकणं जरुरी आहे. मीठ चवीप्रमाणे आताच टाकून द्यायचं आहे, नंतर नाही टाकायचं. कांदा एवढाच लाल करायचा आहे, जास्त नाही. आता टाकूया चिकन. याच्या पहिले पण मी मेथी अंड पनीरमध्ये मेथी खूपच छान झाले टाकलेले आहेत व्हिडिओ मी 2 वर्षापूर्वी. आता छान मिक्स करून घेऊया. आता टाकूया हळद. आता झाकण ठेवून द्यायचं आहे. चिकनचे पीस बारीक बारीकच कापायचे. चला आता बघूया. आता टाकूया टमाटा, कांद्याची पात. चला आता कांद्याची पात पण परतून घेतली. आता टाकायचा हा चिकन मसाला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि लगेच मेथीची भाजी टाकून ती पण मस्त परतून घ्यायची. भाजी परतत जायची आणि टाकत जायची, म्हणजे लवकर खाली बसते भाजी. चला आता पुन्हा मी पलटी करून घेते. चला मग मस्तपैकी परतून घेतलेलं आहे मी. तर सगळी मेथी भाजी म्हणजे परतून झाली आहे, खालच्या वर करून सण ना. आता याला झाकण ठेवून देऊया, मस्तपैकी शिजून घेऊया आता. तर आता मीडियम गॅसवर शिजूया भाजी. चला झाली भाजी तयार, खूपच छान झाली बघा.